नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. स्प्रिंग सुरू झाला की सगळ्यात महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे बॅकयार्डची, फ्रंट यार्डची सगळी स्वच्छता, कारण गवत नवीन उगवणार असतं. आणि हे जे आता तुम्हाला माझ्या मागे खिडकीत वाळलेली सगळी झाडं दिसतात, रोपं दिसतात, तर हे ॲन्युअल प्रकारातली फुलं वगैरे आम्ही लावतो दरवर्षी, त्यामुळं दरवर्षी ती नव्यानं पुन्हा एकदा लावावी लागतात. तर आज तो दिवस आहे, पहिल्यांदा सगळी स्वच्छता करणार आहोत. आवीचं तर मागं काम सुरू झालेलं आहे आणि त्याच्यानंतर मग दुकानात जाणार आहोत, नवीन रोपं आणणार आहोत आणि सगळी ही म्हणजे स्वच्छतेपासून ते नवीन बाग फुलवण्यापर्यंतची सगळी प्रक्रिया म्हणूयात आपण तुमच्यासोबत शेअर करायची अर्थातच. तर कामाला पहिल्यांदा सुरुवात करूयात. जेव्हा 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 रोज भारतातले फोन होतात आईचा, मग कुठल्या मित्रमैत्रिणींचा वगैरे, तर सगळ्यांकडून एकच ऐकतीये की उन्हाळा खूप तीव्र आहे, उन्हाळा खूप तीव्र आहे. आणि इथं मला असं झालं की कधी एकदा ऊन पडतंय चांगलं. आत्ता ऊन तुम्हाला दिसत असेल पण थंडी पण आहे अजून सुद्धा. जॅकेट आणि हे टोपी असं घालून बाहेर पडावं लागतंय. पूर्ण म्हणावं असं टेम्परेचर काही चांगलं झालेलं नाहीये, तरी आज आम्ही हे काम करू शकतोय कारण 15 डिग्रीच्या आसपास वगैरे टेम्परेचर आहे. 15 नाहीच, 12 वगैरे आहे डिग्री सेल्सिअस. खूप दिवसांनी आज आम्ही बागेत काम करतो. गेल्या वेळी जेव्हा केलं होतं तेव्हा तुमच्याशी शेअर केलंच होतं, तेव्हा आपण चांगल्या सवयींबद्दल बोललो होतो, तुम्हाला आठवत असेल. एकदम थंड वारं होतं आणि असं वाटत होतं की कानात वारं जाईल गारगार, म्हणून जॅकेट टोपी बिपी घालून मी कामाला सुरुवात केलेली. पण थोडाच वेळ काम केल्यावर ना गरम व्हायला लागला, तर फुल स्लीव्स पण नको वाटतात, इतकं गरम व्हायला लागलं एकाएकी. मे बी काम करतेय त्यामुळे असेल. बिल्व जस्ट शाळेतून आलाय, त्यामुळं आवी आत गेलाय त्याला जेवायला वगैरे वगैरे द्यायला. येईल थोड्या वेळाने बाहेर. अजून आपल्याला मागचा बेड पण क्लीन करायचा आहे. आता मला जरा बघायचं आहे की कुठली कुठली कुठल्या कुठल्या प्रकारची फुलं आहेत, कुठे कुठे कुठल्या कुठल्या नर्सरीमध्ये कुठल्या व्हरायटीज आलेल्या आहेत आणि त्यानुसार मी यावर्षी ठरवणार आहे की आपल्या घराभोवती कुठली फुलं लावायची.
What? तुला ट्रॅक बनवायचंय? कशासाठी ट्रॅक बनवायचंय? रुंबासाठी? मग तू हेल्प करतोयस का बाबाला? मग काय झालं? मग बाबा काय म्हंटला?
करतोय ना आपण ट्रॅक आता.
बाबा काय म्हंटला?
मटेरियल, रॉ मटेरियल जमा झालंय सगळं.
हा,
हे बाहेरचं काम झालं की आम्ही ट्रॅक करणार आहे. आणि हे खूप अवघड काम आहे, बट करायला.
पण मला हे कळत नाही, हे 12 महिन्याचंच काम सुरूच असतं, हे कधी थांबतच नाही. म्हणजे या विलोचं होतंय काय की पालवी शेवटची पानं पिवळी झालेली पडत असतात तोपर्यंत नवीन पानं उगवतात. इतका लेट त्याचा फॉल होतोय. काय करतोस कटिंग?
येस, रस्त्यावर पण जातं ना हे गाड्यांना त्रास. इकडचं पण केलं पाहिजे, तिकडचं पण. इकडच्या आहेत.
शेजाऱ्यांना पण त्रास. हा,
हो, शेजारी.
आत्ताच आला नील, मला वाटतं. असं नको वाटतं खरं तर. आत्ता आत्ता पालवी फुटली आहे त्याला.
पर्याय नाही ना पण
पण आत्ताच केलं तर बरं आहे. एकदा पानं गळायला सुरुवात झाली की ते डबल काम होणार.
नंतर.
रस्त्यावरच्या जरा जास्त कापल्या पाहिजेत तिथे.
ऐ, ऐ.
तोंडात गेलं का काय?
डोळ्यात.
डोळ्यात.
आह.
<laughs> हा, वाऱ्यामुळं.
ते लांब लांब जात आहे ना. आणि जसं कापेल ना तसं त्याचा भार कमी होत जातो, मग ते वर जातं अजून.
हा. <laughs> इथे अजून शाळांना सुट्ट्या लागलेल्या नाहीयेत. 22 मे ला तर बिलवाला सुट्ट्या लागणार आहेत. बिलवाची हीच स्कूल बस असेल नेक्स्ट इयर. ठीक आहे, आता मी राहिलेलं भरायला घेते आव ना.
हो.
फुलझाडं बघण्यासाठी आलोय आता आम्ही होम डेपोमध्ये. इतकं छान वाटतंय ना बाहेरूनच, आणि इतके रॅक्स त्यांचे लावलेले आहेत फुलांचे, कुंड्या अडकवलेल्या आहेत आणि हे चित्र फक्त स्प्रिंगमध्ये दिसतं, खूप छान वाटतं. आता फुलंच फुलं बघायची आहेत. वाव, कसलं छान दिसतंय ना हे बघ,
हो, आणि ऑफ आहे, 10% ऑफ.
ते हलतंय बघ ना वाऱ्यानी.
हा, खूपच छान.
आता कुठली निवडायची याच्यात आपलं कन्फ्युजन होणार आहे. हे पण छान दिसतायत रे.
अशी मोठी मोठी आणि छान कलरची.
हे बघ ना, हे असे जर पोस्टच्या इथं लावले तर खाली.
हा, ठेवू शकतो आपण.
ठेवायचं नाही, लावायचे.
अच्छा, पेरायचं म्हणतोय का तू?
नाही, हे पण नेऊन लावू शकतो.
मस्त आहेत रे. ए, हे या वर्षी नको घेऊयात. पुचोनिया काहीतरी होतं ते, बरोबर ना? गेल्या वर्षी लावलेले.
प्लुटोनिया.
प्लुटोनिया नाही, फुटोनिया होतं बहुतेक. हे हे असले छान दिसतील. हे बघ.
हा, हे पण घेऊ शकतो.
हे येल्लो पण छान आहे. आधी सगळे बघूयात आणि मग ब्राईट कलर बघूयात.
ब्राईट कलर घेऊया. हा.
इतकी फुलं आहेत ना की आता कन्फ्युजन झालंय. त्यातल्या त्यात मी जी छान दिसत आहेत ना शेप वगैरे ते बघून उचलतीये. असले ब्राईट ब्राईट कलर्स आहेत.
हे एक घेऊया का? चला. बस पुढे.
कार्ट भरून फुलं घेतलेली आहेत आम्ही.
कार्ट आणि कार्ट.
<laughs> दरवर्षी या खरेदीला इतकी मज्जा येते, इतकी मज्जा येते ना की बासच.
आणि माहित असतं हे जाणार आहेत परत तरी सुद्धा.
हो, एक वर्षांनी जातात माहिती आहे, पण आम्ही पेरेनियल्स लावत नाही कारण दरवर्षी मग नवीन नवीन फुलं नवीन नवीन रंगांची लावायला मिळतात.
There's the tapping machine in the
आता काय करायचं आम्ही घरी जाऊन?
लावून टाकायचं आम्ही.
आम्ही सगळे हळूहळू ठेवतोय आत आता. बिल्वा, आता घरी जाऊन लावायला मदत करशील का?
No, me Roomba now.
हा, तुला काहीतरी वेगळेच नाद आहेत. असू दे, थोडीशी मदत कर. बघ की किती छान दिसतंय. आपल्याला हवी ती रोपं तर आपण आणली आहेत, आता लावायला सुरुवात करूयात. अवीचं ऑफिस आहे आज, पण हे काम ना जेवढ्या लवकर पूर्ण होईल तेवढं चांगलं आहे, कारण आता इथून पुढं वेदर खूप चांगलं, म्हणजे टेम्परेचर वाढत जाणार आहे, वेदर चांगलं होत जाणार आहे. ओ ओ, मी हात्यार विसरले. हरकत नाही, असंही हाताने पण करता येईल. थोडीशी माती खालीवर करून घेते, गेल्या वर्षीच टाकलेली आहे, त्यामुळे यावर्षी काही मी नवीन ॲड करणार नाही आहे. इकडची पानं, ह्याच्या किमती पण सांगू का मी तुम्हाला? आता हे 3.98ला 8 रोपं आहेत.
पॅन्सी, ॲन्युअल पॅन्सी असं लिहिलेलं आहे. फुल सन, त्याला काय काय लागतं वगैरे ते सगळं लिहिलेलं आहे. आणि गेल्या वर्षी मला आठवतं हे आम्ही फाडून डायरेक्ट यातून रोपं काढली होती. तसंच होतंय गेल्या वर्षी कसं पटकन काढता येत नव्हतं बघ. हां, कात्रीनीच कापतीये मी एक एक असं, ते कुल्फीसारखं निघतंय मस्तपैकी. बस.
मला हेल्प करायचंय.
आणि ते हे ना मग आपलं असं असं खड्डे पाडायचं ते तिथं ठेवलंय, काय म्हणतात त्याला
मला हेल्प करायचंय. मला हेल्प करायचंय.
ते हत्यार, ते आण जरा.
मला हेल्प करायचंय.
तुला हेल्प करायची आहे? काय हेल्प करू शकतो तू? माझं बाळ काय हेल्प करू शकतं? आवी म्हणजे जशी जोडलेली आहे तशीच लावते ना एकत्र, है की नाही?
काय करते?
ती सुट्टी करायला नको. जस्ट मी ठेवलंय आणि साईडनी माती हे करतीये.
काय करते?
आणि माती तर आपली चांगलीच आहे, काही चेंज करायची गरज नाहीये. गेल्या वर्षी आपण भरपूर माती इथं नवीन टाकली आहे. बिल्वाच्या स्कूलमध्ये पण ना इतके छान छान इंडोर प्लांट्स आहेत त्यांच्या क्लासरूममध्ये, आणि मी नेहमी बघते त्यांच्या टीचर खूप छान काळजी घेतात हो ना झाडांची. मी त्या दिवशी आले होते तर मिस मार्गारेट पाणी घालत होत्या.
हो.
हो, माझी तिकडे रोपं लावून होत आहेत तोपर्यंत अवी इथं ग्रास फूड देतोय. आत्ता आत्ता गवत खूपच छान यायला लागलंय, तरी थोडेसे पॅचेस आहेत अजून. आणि तुम्हाला आता इथपर्यंत आलेच आहे तर आमच्या शेजाऱ्यांचे हे पण दाखवते, ट्युलिप्स पण दाखवते. किती सुंदर आहेत ना, सगळीकडे ट्युलिप्स दिसतात आजकाल. ट्युलिपचा मोसम सुरू आहे. असा हा कलरफुल पॅच तयार झाला आता आपला, छान दिसतंय ना. आणि अजून सुद्धा ही रोपं जेव्हा वाढतील तेव्हा फुलं सुद्धा जास्त येतात आणि मग नुसती फुलं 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 या खिडकीत दिसतात. आता अशा छोट्या कुंड्या आहेत 4, यामध्ये रोपं लावून घ्यायची आहेत. आता तिकडून जाऊया आणि मग तिथं ती त्या कुंड्यांची ती एक लाईन आहे ती कंप्लीट करूया. इथे या कोपऱ्यात या 4 कुंड्या आहेत, आता तुम्हाला 3 दिसत आहेत, अजून एक तिकडे आहे. तर यामध्ये ही मी वेगळ्या वेगळ्या प्रकारची आणलेले आहेत रोपं लावायला. किती सुंदर आहेत ना. मला सगळ्यात ही फुलं खूप जास्त आवडली. बिवला कम बेबी, तू काय मदत करतो मला?
तो कोळसा काढला out of the fireplace.
कोळसा काढला?
Oh.
कोळसा काढायचं काम कशा?
I'm gonna turn off.
no no
But turn off केला.
नको टर्न ऑफ करू, कारण मग दिसणार नाही. करू नको, ओके?
काय दिसणार नाही.
व्हिडिओ तयार नाही होणार. तू हलवू नको ना ते.
का नाही तयार होणार? Enough video.
Why enough video?
Because I want to go inside.
Then you can go.
But I want you, but I want you, but I want you.
नाहीतरी तू मला काही हेल्पच नाही करत आहे.
So I'm gonna turn off. I want
तू फक्त प्रॉमिस करतो की मदत करेल करेल, हेल्प करेल आणि काहीच करत नाही.
help करे, help करे, help करे, help
काल तुला विचारलं की बिल करशील का रे ही झाडं लावायला हेल्प, तर काय म्हणालास तू तिथं?
No.
का असं म्हणालास मग तू?
Because I was getting bored.
हे जे घराच्या बाजूला लावलेले होस्टास आहेत तर हे सगळे पेरेनियल्स असल्यामुळं हे आम्हाला लावावे लागत नाहीत. तर दरवर्षी विंटरमध्ये ते जातात आणि पुन्हा मग नव्यानं उगवतात. ज्यावेळी मार्च वगैरे सुरू होतो, मार्च एप्रिल, त्यावेळी त्याचे कोंब पुन्हा दिसायला लागतात. आणि आता हे घराभोवतीचे जे सगळे होस्टासची लाईन आहे ती चांगली वाढलेली आहे. तिकडे कोपऱ्यात सुद्धा थोडेसे आहेत, मी दाखवते. तर हे इथे सुद्धा काही आहेत आणि हे सुद्धा सगळे आपोआप येतात जातात, याचा काही विशेष देखभाल करावी लागत नाही, फक्त पाणी तेवढं यांना द्यावं लागतं. फुलझाडं तर सगळीकडची लावून झाली, पण मेन राहिला होता तो व्हेजिटेबल बेड. सगळं जे फॉलचा पाला होता तो क्रश करून याच्यामध्ये टाकलेला होता. आता त्याच्यावरच आपल्याला द्यायचे आहेत मातीचे थर आणि इथं लावायचं ठरवलेलं आहे यावेळी <laughs>
भोपला. घोपला.
भोपळ्याची भाजी खायची आहे, त्यामुळं भोपळा लावायचा आहे यावर्षी. आधी हे म्हटलं होतं हरभरा, पण म्हटलं ते नंतर लावता येईल किंवा ते ट्रेमध्ये पण लावता येईल. भोपळा ट्रेमध्ये नाही लावता येणार, त्यामुळं भोपळे लावायचे. भोपळ्याच्या पानांची भाजी खूप आवडते मला, कोवळ्या कोवळ्या. ते काय हाताने एकसारखं पसरायचंय का?
गांडूळ असणार त्यात.
माझ्या चप्पलमध्ये गेलं सगळं.
गांडूळ?
गांडूळ नाही. अरे पण हे आता पुरणार का? दोनच आहेत आपल्याकडे.
अजून एक आहे ना?
तेच म्हणते, ते हे पाहिजे काहीतरी शॉवेल टाईप.
ठीक आहे. बिलवाचं.
बिलवाचं, बिलवाचं सँडटॉय. हा, तसं पटापट होईल. यामध्ये सगळं मिक्स असतं. हे पॉटिंग मिक्स आहे आणि व्हेजिटेबलला चालेल किंवा फुलझाडांना चालेल वगैरे अशा प्रकारचंच बघून ते आणलेलं आहे. मग वेगळं खत वगैरे काही घालायची गरज नाही लागत. गेल्या वेळी सुद्धा हेच आणलं होतं. बाहुबली झाल्यास का? या साईडला टाक.
सिलेंडर.
<laughs> सिलेंडर उचलायची प्रॅक्टिस होती का तुला?
असं असं तिकडून ये आणि असं आडवं होतच जा ना, म्हणजे मी पसरवते.
तू काय कामाची मग?
अरे <laughs> मी पसरवेल ना, तू टाक तरी नीट आधी असं इकडून. मला ते तरी पसरवायला लागणारच आहे, तू जरी असं आडवं टाकत गेला तरी काय तेवढ्यात होणार नाहीये. मी बरोबर प्लेन केलेलं इकडून, इथं फक्त राहिलं थोडस.
<laughs> प्लेन केलेलं आणि राहिलं.
मी फार हे बघ, हे बघ, बाहेर सगळं येतंय रे आवी. आव ना रे, बाहेर येतंय. भोपळ्याच्या बिया मी ठेवल्या होत्या. सोड. कसं करायचं, असं रेषा आखून घे आणि बरोबर हे करूयात का? किती किती अंतर?
तो वेल आहे, काय उभं झाड नाही येणार, कसंही लावलं तरी चालतंय.
मासं टाकू का?
कसं काय मुरलीधरन आहेस का?
<laughs> कसं लावावं मलाही काही आयडिया नाहीये. असं लावते मी आपलं. ओके, एका ठिकाणी दोन दोन बिया, काय म्हणतोय? ओके ठीक आहे, आपण हा ब्लॉग इथंच संपूयात, कारण ही टप्प्याटप्प्यातली कामं आणि मी किती दिवस तुम्हाला हे सगळं <laughs> तुकडे तुकडे फिल्मिंग करून दाखवत राहणार. ऑलरेडी फुलझाडांचं करतानाच मला 3 दिवस गेलेले आहेत. हे आज लावलेलं आहे, तरी सुद्धा जाता जाता गंमत दाखवते तुम्हाला. ही शॉर्टमध्ये तुम्ही बघितलेलंच आहे, पण आत्ता एकदा बघा. आणि सगळीकडे जे जे पेरेनियल्स आहेत तर ते खूप छान यायला लागलेले आहेत आता. तर मग असं हे सगळं बागकाम होतं. तुम्हाला आवडलं असेल तर कमेंट करून नेहमीप्रमाणे सांगताच तुम्ही, आणि मी वाचते तुमच्या कमेंट, तर याही वेळी कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओसहित. बाय.